नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जी एम सी नागपूर म्हणजेच गव्हर्मेंट मेडिकल कॉलेज नागपूरची जी आपली परीक्षा झालेली आहे त्याची top to bottom merit list जाहीर झालेली आहे. आपण बघू शकता तीस नऊ दोन हजार चोवीस आणि बघू शकता शासकीय वैद्यकीय महाविद्यालय टॉप टू बॉटम एकशे ब्याऐंशीवाला इथे टॉपर आहे. आणि तुम्ही तुमचा मेरिटसुद्धा बघू शकता, तुमची कास्ट, तुमच्यासमोर किती विद्यार्थी आहे तुमच्या कास्टचे ते सुद्धा बघू शकता. बघू शकता सर्वात जो टॉपर आलेला आहे तो एस सी कास्टचा विद्यार्थी आहे, एक्क्याऐंशीचा जन्म आहे त्याचा आणि एकशे ब्याऐंशी मार्क पडलेले आहे त्याला. आपण मार्क बघूया. बघा, एकशे ब्याऐंशीवाला पहिला विद्यार्थी आहे आणि दुसरा विद्यार्थी एकशे बहात्तरवाला आहे, तिसरा एकशे सत्तरवाला आहे. कट ऑफ खूप कमी जाण्याची शक्यता आहे, कारण की जर आपण सहाशेच्या वरपर्यंत जर चेक केलं तर फक्त एकशे बेचाळीस मार्कपर्यंत येते आणि इथे नॉर्मलायझेशन वगैरे काही झालेलं नाही आहे. त्यामुळे खूप फायदा होणार मुलांचा, कारण की इथे भरपूर काही मार्क या विद्यार्थ्यांना पडलेले आहे. त्यानुसार मेरिट खूप कमी जाणार आहे, कारण की एकशे बेचाळीसपर्यंत ज्यांना ज्यांना एकशे वीस, एकशे दहा आणि महिलांना शंभरपर्यंत जर मार्क असतील तर तुमचं इथे काम होण्याची दाट शक्यता आहे. कारण की इथे आपण जर सहाशेच्या वर जर आपण आकडा नेला लिस्टचा, एकशे त्र्याहत्तर पेजेसची ही लिस्ट आहे आणि जर आपण सहाशेच्या वर आपण चेक केलं, आपण जवळपास सहाशे चाळीस, तर बघू शकता सहाशे चाळीस सिरियल क्रमांक आणि मार्क बघू शकता एकशे बेचाळीस, ते पण ऑल कॅटेगरी आहे. जर तुमची कास्ट नुसार जर बघितला तर तो आणखी खाली जाण्याची शक्यता आहे. तर शंभरच्या आसपास ज्यांना ज्यांना मार्क असतील, महिला उमेदवारांना शंभरपेक्षा कमी जरी असतील तर तुमचं काम होण्याची दाट शक्यता आहे आणि पुरुष उमेदवारांना एकशे दहाच्या पुढे मार्क असतील तर तुमचं काम होण्याची शक्यता आहे. खूप कमी कट ऑफ जाईल असा माझा अंदाज आहे. तरी वैयक्तिक जर कास्टनुसार कट ऑफ जर काढायचा आहे तर तसं कमेंट करा, आपण कमेंट का कास्टनुसारसुद्धा कट ऑफ काढून देणार आहोत. एकच आहे का ह्या लिस्टमध्ये सर्च होत नाही आहे, त्यामुळे नाहीतर आपण आताच सांगितलेलं असते. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच.